अंतिम भाग. दुसऱ्या दिवशी जेव्हा इरफान आणि अमर त्यांच्यासमोर आले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी त्या दोघांची माफी मागितली. आपल्या कृत्याबद्दल राकेशला पश्चाताप झाला असे त्यांना वाटले. पण राकेशला संशोधन अर्ध्यावर सोडायचे नव्हते. त्याला चांगलेच माहीत होते की तो त्यांच्या यशापासून फार दूर नाही. इरफान आणि अमर त्याच्या फार उपयोगाचे नसले तरी त्यांना या योजनेबद्दल माहिती होती. त्यामुळे क्षुल्लक कारणामुळे त्याला हे सर्व गमवायचे नव्हते. इरफान मात्र आज निपचित दिसत होता. त्याच्याकडे यंत्रमानवांना पूर्ववत करणारा प्रोग्राम मिळाला होता. आता योग्य वेळ बघून तो प्रोग्राम रॉबर्टमध्ये टाकला की ते राकेशला चांगला धडा शिकवणार होते. काही दिवस गेल्यावर संधी साधून इरफान मुख्य प्रयोगशाळेत आला. त्याने तो प्रोग्राम त्या यंत्रामध्ये टाकला. काही क्षण गेल्यावर त्या यंत्राने गुप्त संकेत टाकण्याची सूचना केली. आता पुढच्या काही मिनिटांमध्ये राकेशला त्याच्या क्रियेची शिक्षा मिळणार होती. इरफानचा तो प्रोग्राम यंत्रामध्ये गेला आणि गुप्त संकेत टाकताच सर्व यंत्रमानव पूर्ववत होणार होते. इरफानने आपल्या नेहमीच्या थाटात तो गुप्त संकेत यंत्रामध्ये टाकला आणि लाल रंगात या यंत्राच्या पडद्यावर एक सूचना झळकू लागली. Incorrect password. त्याने टाकलेला गुप्त संकेत चुकीचा आहे असं दर्शवणारी सूचना बघून इरफान हतबल झाला. त्याने पुन्हा एकदा प्रयत्न करून सुद्धा पुन्हा तोच संदेश झळकत होता. त्याला कळून चुकले की हा राकेश काही साधा व्यक्ती नाही. नंतर कितीतरी वेळा संधी मिळताच तो प्रयत्न करत असे, पण त्याचा हा प्रयत्न कधीच सफल झाला नाही. बघता बघता आणखी पाच वर्षाचा काळ गेला. राकेशच्या हातात काहीच लागले नाही. त्याचे प्रयत्न कुठेच अपुरे पडत नव्हते. पण म्हणावे तसे यश त्याच्या पदरातही पडत नव्हते. राकेश आणि त्याच्या साथीदारांकडे आता यंत्रमानवांची फौज उभी राहिली होती. जवळपास शंभर यंत्रमानव दिमाखात त्याच्या प्रयोगशाळेत उभे होते. इरफान आणि अमरसुद्धा पैशांसाठी त्याची मदत करत होते. परंतु इतर गोष्टींमध्ये त्यांना खूप सफलता मिळत होती. इरफानने त्याच्या काही यंत्रमानवात विकत घेणाऱ्या ग्राहकांशी बोलून आणखी दोन शास्त्रज्ञांना आपल्यासोबत सामील करून घेतले होते. हे शास्त्रज्ञ जीवशास्त्रात संशोधन करत होते. त्यांनी विविध प्राण्यांची जनुके वापरून विचित्र प्राणी तयार केले होते. त्यामुळे प्रयोगशाळेत मोठी जागा देण्यात आली. राकेश आता तेवीस वर्षाचा होत होता. राकेशने त्या शास्त्रज्ञांकडून जीवशास्त्राचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली होती.
त्यात त्याला बऱ्यापैकी यश मिळू लागले. त्याची प्र प्रगल्भ बुद्धी वापरून त्यांनी भयंकर प्राणी तयार केले, जे बाहेरच्या जगात अनभिज्ञ होते. अशाच एका रात्री राकेश त्या मोठ्या यंत्राच्या समोर बसला होता. लॅबमध्ये कोणीच नव्हते कोणीही नव्हते. त्याचे रोबोट्स पहारा देत होते. अचानक यंत्राच्या पडद्यावर एक संदेश झळकू लागला. तो संदेश वाचता येण्यासारखा नव्हता. मूळ संदेश इंग्रजीमध्ये रूपांतरित होत असल्याने कुठेही अक्षरे पडद्यावर झळकत होती. राकेशचा आनंद पारावार उरला नाही. स्वतःच्या रडारमध्ये काही दिसतंय का हे तो पाहण्याचा प्रयत्न सुरू केला, परंतु काहीच दिसत नव्हते. पुढच्या क्षणात पुढच्या काही क्षणात त्याच्या लॅबच्या बाहेर एक U F O unidentified flying object म्हणजेच परग्रहवासियांचे यान उतरले. त्यातून काही परग्रही उतरले. एलियन्स. त्यांच्या हातात काही शस्त्रे होती. जवळपास वीस परग्रही त्यातून उतरून त्या लॅबला वेढा घालायला सुरुवात केली. आत शिरायच्या आधी राकेशच्या रोबोट्सने त्यांच्यावर हल्ला केला. पण त्यांनी त्या हल्ल्याला परतवून लावून रोबोटचे प्रोग्राम निकामी केले. आता राकेशला त्याचे अस्तित्व दिसू लागले होते. त्याने आणीबाणीसाठी तयार करून ठेवलेले अलार्म वाजवले. पुढच्या काही वेळातच एलियन्स संपूर्ण लॅबचा ताबा घेऊ लागले. इरफान आणि अमर धावतच लॅबमध्ये आले. त्या एलियन्सला बघून ते खूप खुश झाले. आपला संदेश योग्य ठिकाणी पोहोचला याचा आनंद व्यक्त करत असतानाच त्या दोघांवर थोड्या अंतरावरून निशाणा साधण्यात आला. दोघेही धारातीर्थी पडले आणि गतप्राण झाले. काही अंतरावर ते दोन जीवशास्त्रज्ञ एलियन्सला दिसले. त्यांचीही इरफान आणि अमरप्रमाणे हत्या करण्यात आली. जेव्हा त्यांच्यासमोर राकेश आला तेव्हा मात्र त्यांनी त्याला मारण्याऐवजी ताब्यात घेतले. त्याच्या हृदयात बसवलेल्या यंत्रातून येणाऱ्या लहरी ओळखून त्याने त्याला बंदी बनवले. ती संपूर्ण लॅब आता एलियन्सच्या ताब्यात होती. राकेशला कळून चुकले की एलियन्सना आपल्या ग्रहावर बोलवणे ही त्याची सर्वात मोठी चूक होती. सर्व संपले होते. आता हे लोक आपल्याला मारून टाकतील. इतक्यात काही एलियन्स राकेशच्या आईला तिथे घेऊन आले. तिला सफेद कोशामध्ये गुंडाळून तिथे आणण्यात आले होते. फक्त तिचे तोंड उघडे होते. त्या एलियन्सपैकी एकाने राकेशशी बोलायला सुरुवात केली. राकेशला त्यांनी बोललेले शब्द कळू लागले. त्यांच्या हृदयाजवळील यंत्रामुळे राकेश त्यांची भाषा भाषा ऐकून समजू शकत होता. हॅलो राकेश, आम्ही श दोनशे तेरा या ग्रहावरून आलो आहोत. आपण आधीसुद्धा भेटलो आहोत. तुला ते यंत्र बसवणाऱ्यामध्ये मी सुद्धा होतो. आमचा ग्रह आम्हाला अपुरा पडू लागला आहे. आम्हाला श चारशे तेरा पन्नास तुमची पृथ्वी राहण्यायोग्य आहे. इथे आम्हाला जगता येईल, अन्यथा आमचा अंत अटळ आहे. आम्ही आमचा बेत इथे ठेवू आम्ही आमचा बेस इथे ठेवू आणि आमच्या इतर साथीदारांना बोलावून घेऊ. आजच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हा आमचा उद्देश फक्त इथला मातीचा नमुना घेण्याचा होता. आमचं अस्तित्व पृथ्वीवर राहू शकेल याची आम्हाला खात्री झाली आहे. आम्हाला इथून आमच्या ग्रहावर जायला किमान दहा वर्षे लागतात. तू आम्हाला भेटलास तेव्हा फक्त एक प्रयोग म्हणून आम्ही तुझ्या शरीरात आमचे यंत्र बसवले. ते यंत्र आमच्या प्रत्येकाच्या शरीरात आहे. तू इतकी वर्षे इथे राहू शकलास म्हणजेच आम्ही सुद्धा येथे राहू शकतो. आणि आमच्या प्रयोगानुसार मानव आमच्यापेक्षा शक्तिशाली नाहीच. तू आम्हाला आमच्या ग्रहावर संदेश पाठवण्यास मदत कर. तुझे सर्व संदेश आम्हाला मिळाले. आम्हाला जे जमत नव्हते ते तू करून दाखवलेस. आता इथून आमचा संदेश आमच्या ग्रहावर गेला की आमची आम्ही आमची सारी संरक्षण सेना इथे घेऊन येऊ. इथून तुमचा संपूर्ण जग ताब्यात घेऊ. सध्या तरी मानवाला या पृथ्वीवरून नामशेष करण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. पुढील वीस वर्षात आम्ही संपूर्ण पृथ्वीला आमचे घर बनवू. ओमेशी नावाचा तो प्रमुख एलियन राकेशशी बोलत होता. राकेशने त्याच्या खुर्चीवरून उठायचा प्रयत्न केला. त्याला प्रतिकार करायचा होता, पण तो हतबल होता. त्याने ओमेशीला रागात अपशब्द बोलायला सुरुवात केली आणि त्यातल्या एका एलियन्सने राकेशच्या आईला यंत्राने छिन्नविच्छिन्न केले. तिला ओरडायचाही वेळ मिळाला नाही. स्वतःच्या डोळ्यासमोर राकेशने त्याच्या आईचा खून होताना पाहिला, पण त्याला काहीच करता आले नाही. त्याने ओमेशीच्या सांगण्यावरून काही संदेश अंतराळात पाठवले. ओमेशी आता त्याच्याशी बोलू लागला. आम्ही त्या रात्री तुला बेशुद्ध करून तुला या जागी आणून सोडणार होतो, पण आम्हाला कळले की इथे आणखी मानव आहेत. आम्हाला नाईलाजाने या जागेला आग लावावी लागली. तू जिवंत आहेस की नाही हे आम्हाला माहीत नव्हते. परंतु जेव्हा तुझे संदेश आम्हाला मिळाले तेव्हा आम्हाला खात्री झाली की पाठवणारा मानव तूच असलास पाहिजेस. कारण त्याच जागेवरून संदेश येत होते जिथे आम्ही तुला सोडले होते आणि त्या यंत्रामध्ये असणाऱ्या लहरीने मानवाची बुद्धी प्रखर होते. संशोधनसुद्धा आम्ही केले आहे. राकेश फक्त ऐकण्याचे काम करत होता, कारण त्याच्या मूर्खपणामुळे आज त्याने संपूर्ण मानवजातीला धोक्यात घातले होते. रात्र सरत होती आणि एलियन्सने आपले मनसुबे राकेशला सांगून परत स्वगृही जाण्याची तयारी केली होती.
त्यांनी राकेशचे साथीदार, त्याची आई यांची शरीरे सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. तशी त्यांनी तयारीच केली होती. राकेशला नजरकैदेत ठेवून एलियन्स पुन्हा त्यांच्या यानाकडे निघाले. लॅबपासून दूर असणाऱ्या अलिबाग शहरात मात्र रात्र वैऱ्याची होती. तिथल्या पोलीस चौकीबाहेर काही माणसे घाबरलेल्या अवस्थेत उभी होती. त्यांनी आकाशातून काहीतरी जंगलाच्या बाजूला उतरताना पाहिले होते. तिथले इन्स्पेक्टर पाटील यांनी सर्वांचे म्हणणे नीट ऐकून ताफा तयार केला. शिंदे, चला आपल्याला जंगलात जायचे आहे, गाडी काढा. पाटील यांनी हवालदार शिंदे यांना फरमान सोडले. लागलीच बारा पोलिसांचा ताफा जंगलाच्या दिशेने सरकू लागला. काही किलोमीटर आत गेल्यावर गाडी तिथेच ठेवून ते पायी जंगलात शिरले. हवालदार शिंदे खूप वर्षांपासून या भागात काम करत असल्याने त्यांना इथली बरीच माहिती होती. त्यांनी पाटील यांना सांगितले की इथे आधी फटाक्यांची फॅक्टरी होती, ज्याला आग लागून सर्व कामगार मृत्युमुखी पडले. आता ते फॅक्टरीच्या अगदी जवळ पोहोचले होते. त्यांना काही अंतरावर ते यानसुद्धा दिसले. त्यांनी लपत लपत आणखी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. समोरील दृश्य बघून सर्वांना चक्कर यायचेच बाकी होते. त्यांना एकंदरीत अंदाज आला की हे लोक या ग्रहावरील नाहीत. इतक्या त्यातील इतक्यात त्यातील एका एलियनने पोलिसांना पाहिले आणि त्यांच्या दिशेने हल्ला केला. पोलिसांनी प्रत्युत्तर दिले, परंतु ते पुरेसे नव्हते. एलियन्सच्या अत्याधुनिक साधनांपुढे पोलिसांची बंदूक काहीच कामाची नव्हती. अचानक झालेल्या हल्ल्यात सर्व शिपाई मृत्युमुखी पडले. इन्स्पेक्टर पाटील आणि हवालदार शिंदे मात्र आडोसा असल्याने वाचले. ओमिशीने त्याच्या साथीदारांना हल्ला थांबवण्यास सांगितला आणि या उड्डाण भरू आणि यान उड्डाण भरू लागले. अवघ्या काही क्षणात ते यान आकाशात झोपावले आकाशात झोपावले. इन्स्पेक्टर पाटील काहीच करू शकले नाहीत. यान गेल्यावर त्यांनी त्यांच्या साथीदारांना तपासले. सर्व गतप्राण झाले होते. शिंदे, आपल्याकडे फौज मागवायला वेळ नाही. आपल्याला त्या जागेच्या आत जाऊन काय तो छडा लावावा लागेल. शिंदेचा होकार येताच पाटील हळूहळू पुढे जाऊ लागले. शिंदे पण त्यांच्या मागून त्यांना संरक्षण देत होते. त्यांनी लॅबचा मुख्य दरवाजापासून आत प्रवेश केला. त्यांना रोबोट दिसले, पण त्यांच्यावर कसलाही हल्ला झाला नाही. हळूहळू चालत ते मुख्य लॅबपर्यंत आले. तिथे त्यांना कोणीतरी बसलेले दिसले. आता राकेशला सुद्धा याची चाहूल लागली. त्याने तडक त्याच्या जवळील हत्याराने पाटील यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला. पाटील यांनी स्वतःला वाचवत आडोसा घेतला. अतिशय सावधपणे ते पुन्हा पुढे सरकू लागले.
शिंदे यांना त्यांनी दुसऱ्या बाजूने यायला सांगितले. दुसऱ्या बाजूने शिंदेने जाणूनबुजून हालचाल केली जेणेकरून राकेशचे लक्ष त्यांच्याकडे जाईल. इथे राकेश शिंदे वर नेम धरू लागला. तेवढ्यात पाटील यांनी स्वतःच्या बंदुकीने राकेशच्या हृदयाचा वेध घेतला. शिंदे आणि पाटील आता त्यांच्याजवळ आले. शिंदे पुढील कारवाईसाठी बाहेर निघून गेले, परंतु पाटील तिथेच थांबले. राकेशचे जगणे आता अशक्य होते म्हणून पाटील त्याला बोलते करायचा प्रयत्न करू लागले. राकेश, तू प्रयत्न करूनही बोलू शकत नव्हता. त्या यंत्रातील प्रोग्राम असा होता की जर ते यंत्र तुटले तर तो मानव आपले सर्व इंद्रिय गमावून बसेल. राकेशच्या जीवनाची ज्योत मनुष्याच्या अस्तित्वाला धोक्यात ठेवून आता कायमचीच विझणार होती. दुसरीकडे परग्रहवासी आनंदाने प्रकाशाच्या इतक्याच वेगाने त्यांच्या घरी जात होते. पुढच्या वीस पंचवीस वर्षात पृथ्वी त्यांच्या आधिपत्याखाली येणार होती. समाप्त. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझ्याकडून ही कथा बोलताना खूप चुका झालेल्या आहेत.